मी कुठे म्हणतो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. असे कॉलेजमध्ये असताना भरपूर जणांच्या तोंडावर आपण ऐकलेले असतात. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे आजच्या 16व्या भागात म्हणजे 100 दिवस आणि 100 कवितांचा 16वा दिवस आहे. तर यामध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एक अशी कविता घेणार आहोत. आता ती जराशी फनी आहे, पण मला असं वाटतं की तुमचा एखादा मित्र असेल ना, जो लग्नासाठी मुली बघतोय किंवा लग्नाचा विचार करतोय, त्याला पाठवा ही कविता. आजची जी कविता आहे ती मंगेश पाडगावकरांची कविता आहे आणि ही कविता 100% आपल्याला शिक्षणात नव्हती कुठे, पण खूप फेमस कविता. जरा थोडं mangesh padgaonkar यांच्याबद्दल आपण जाणून घेऊयात. mangesh padgaonkar यांचा जन्म 10 मार्च 1929ला वेंगुर्ला येथे झाला. तर त्यानंतर त्यांचं शिक्षण झालं MA पर्यंत. मुंबईच्या रुईया कॉलेजमध्ये ते शिकवायला होते. त्यांनी संस्कृतचं देखील शिक्षण घेतलेलं आहे आणि 60 वर्ष जवळजवळ त्यांनी आपल्या मराठी साहित्यासाठी दिलेली आहेत आणि त्यांनी असंख्य असे कविता संग्रह लिहिले आहेत, असंख्य कविता लिहिलेल्या आहेत आणि अनुवाद देखील त्यांनी केलेले आहेत भरपूर. तर गोष्ट काहीशी अशी आहे की मी ही कविता वाचत होतो आणि तेव्हा लक्षात आलं की भरपूर पोरं तेच म्हणतात की बाबा काय, अरे एक तरी मिळावी यार, जास्त भारी ना पण मिळावी ना असं, पण बरी मिळावी. तर अशीच काहीशी कविता आहे. तर डायरेक्ट आपण कवितेकडे वळूया. तर कविता काहीशी अशी आहे. mi kuthe mhanalo pari milavi, फक्त जरा बरी मिळावी. नाही, प्रयत्न मनापासून आहे, मग किमान एक तरी मिळावी. मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. स्वप्नात तशा खूप भेटतात, स्वप्नात तशा खूप भेटतात, कधीतरी खरी मिळावी. मी कुठे म्हणतो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. हवी हवीशी एक जखम, लक्षात घ्या, एकदम बरोबर वाक्य आहे ते. हवी हवीशी एक जखम, एकदा तरी बरी मिळावी. मी कुठे म्हणतो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. गाळावर खळी नको तिच्या, फक्त जरा हसरी मिळावी. मी कुठे म्हणतो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. चंद्रा इतकी सुंदर नकोच, काय चंद्रा इतकी सुंदर नकोच, फक्त जरा लाजरी मिळावी. मी कुठे म्हणतो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. mangesh padgaonkar. कविता तुम्ही ऐकली असेल, मला माहिती आहे, नक्कीच ऐकलेली असणार. मी पण ऐकलेली. मी म्हणजे आपण जे पहिले म्हणतो ना, जे शब्द आहेत की मी कुठे म्हणतो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी, असे कॉलेजमध्ये असताना भरपूर जणांच्या तोंडावर आपण ऐकलेले असतात. तर कविता अशी काहीशी मजेशीर आहे, गमतीदार आहे. तर तुम्हाला कशी वाटली मला कळवा. मला तर खूप आवडली. तर भेटूयात आपण या अशा गमतीशीर कवितांसोबत उद्याच्या भागात. तत्पूर्वी रजा द्यावी. बाय.